अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर येथे शेतकऱ्यांनी तथाकथित गोरक्षकाकडून होत असलेल्या गुंडशाहीच्या विरोधात व भाकड जनावरांच्या संदर्भात आंदोलन सुरू केले आहे. संगमनेर येथे आज प्रांत कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी चक्क भर रस्त्यावर हजारो लहान लहान गोरे जर्सी जनावरे सोडली आहे. यावेळी शेतकऱ्यांनी आक्रमण झाले आहे. शिव आर्मी संघटनेच्या नेतृत्वाखाली संगमनेर येथे प्रांत कार्यालयावर मोर्चा धडकला. भाकड जनावरे सरकारने सांभाळावी तसेच गोवंश हत्या कायदा सुधारणा करण्याची व तथाकथित गोरक्षकाकडून होत असलेले गुंडशाही तात्काळ कारवाई करण्याबाबत अशाच्या मागण्यासह प्रांत कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले आहे. आंदोलनाच्या ठिकाणी लहान लहान जर्सी जनावरे पिल्ले प्रांत कार्यालयाच्या दिशेने सोडण्यात आली. यामुळे या ठिकाणी वेगळीच खळबळ माजली आहे. यावेळी प्रांत कार्यालयासमोर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सविस्तर व्हिडिओ पहा. Bureau report, Zamzam news India.
हे करत असताना आज हे सगळे मोजून घेणार आहे. यातलं एकही गोरं कमी झालं तरी एकही एकही गोरं कमी झालं तरी गोवंश हत्याबंदी कायद्यानुसार जो काही गुन्हा आहे तो गुन्हा त्यांच्यावर नोंदवा. त्यासाठी तर हे आंदोलन आहे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आराम से चल, आराम से कुठे व्हिडिओ बनवतो जमिनीवर.
गाई कशी जनती.
राहा का शेतकऱ्याचा प्रश्न हा सर्वप्रथम आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा समजला जातो, पण या ठिकाणी शेतकरी बचाव, शेतकरी बचाव अशी म्हणण्याची वेळ जेव्हा येते ना तेव्हा शेतकऱ्याला मातीत गाडलंय का असं आपल्याला वाटतंय. कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि त्या शेतकऱ्याला जर तुम्हाला वाचवायची गरज पडतीये तर कुठं चाललंय या गोष्टीवर राजकारण होतं. राजकारण बाजूला ठेवा मित्रांनो, शेतकऱ्यांनी एकत्र या. ज्यावेळेस
होय, आतमध्ये फिरायला लागलाय ते. ए वासरू वड. वड ना ते.
ए कालू.
नऊ लिटरच्या गाया कशा सांभाळणार शेतकरी? जर्सी देशी गायांचं काही नाही. जर्सी गाय आता आपण समजा तुझा आमच्या अक्कल महाराष्ट्रात एक नंबरला दूध दूध क्षेत्रात आहे. आणि जर ह्या गाया जर हिंदी न्याय नेले व्यापाऱ्यांनी तर ह्या कुठे ठेवायच्या समजा?